आहे का नाही?
खरं आहे.
खरं आहे का नाही? काही दोन शब्द प्रेमाचे.
अवघड अवघड जागेचं दुखणं आहे.
हां
हां, त्याच्यामुळे त्रास खूप होतो.
हां हां
जागा कमी, अडचण जास्त आहे. हां, लॉक काढणं आणि बसवणं सोपं नाही आहे.
हां
हां, असं त्याच्यामुळं टाईम लागतो, बाकी काही नाही.
असतो. काय झालंय? वर उचलून घ्या ना ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता परत आपल्याला हे करायचे कुठाने आजचे काही ही रोटीचंही सोडायचं आणि परत ते फाळकं सोडायचंय. काल म्हटलं संपती खेळ सगळे लोकांची बाप पाडायची पाहून संपले नाही, सारखं चालूच आहे काही ना काही. आता हे जिओचं आहे, आता हे जिओचं हे खोलायचं बाकी राहून झालं. काल दवाखान्यात गेलं त्याच्यामुळे ते राहून गेलं काम. हे खोलायचं, हा क्लिअर आहे. ती रोटीला फळकं जोडायचं आणि तो ती रोटरी याला जोडायची आणि त्याला दुसरं काहीतरी जोडायला लागेल. ठीक आहे, आता हे काम करू आधी, हे ऑइल पाणी पाहू, हेच हे करून घेऊ, मग तिकडे जाऊ. आता आलाय आप्पा. आणि काय काय योगच काढला असं कोणचा त्यांचा आणि सारा सारा चला पटकन हे करून. हे ट्रॅक्टर अजून आणि आपल्याला हे याच बदलूच राहिले. आज फिटर आज आएंगे उसकी, आज फिटर येतील याची हे बदलायला. डायरेक्ट अचानक तुटून गेलं, डायरेक्ट बघू शकता हे डायरेक्ट अचानक तुटून जाईल, कुठूनच काही विषय नाही याचा. चालू आता इकडे परत फाळ काढायचं का, गाजर निघेल आता. हे झालंय गज काढून, ते हे फाळका क्लिअर करून घेता, शिवाय लावायचंच नाही आता.
ऐकलं का? हे क्लिअर केल्याशिवाय पात्र जोडायचं नाही
जोडायचं नाही अजिबात, अजिबात नाही, अजिबात जोडायचं नाही. ते आता लगेच घेऊन जायचं राहील ना ते लगेच. आता सगळे राहते मोखात लगेच न्यायला लागेल ते. ती रोटी जोडायला जायची ती, हा रोटी जोडा नाही घेऊन टाकू ते. आणा उचलून तिकडं, काय नाही आणा इकडं आणा ते का डाळवायचं पिळवायचं ते लय अवघड खेळ कशी पोरे.
आणि या मावडीला ते आडपास मला डाय म्हणून लगेच रोटरी घेऊन ये म्हणलं, रोटरीच नाही इथे.
कोण
ते काल नागरा गेल ते.
काही चावळ ते लोक. तर आता झालंय फळकं जोडून त्या अर्जुनचं, इकडून स्पायरचं. आता हे जिओचं जिओला लावायचं, बाप पडायला जायचं त्याला. आता एक काम करू, याला याची रोटरी सोडायची, ही सोडायची आणि ती अर्जुनची याला जोडायची. झालंय आता.
उचलावं लागत आधी
मग याला सगळं सोपंच वाटत आहे.
हे याला ना
हं मरने का काय तेरे को?
अरे घे सोडून घे तिकडे.
हे नट राहिले ना.
वर उचललं का मग लटकवून वर ला उचलले लावतील ते देवा.
फक्त लाटक लाटकावून घेऊ ना. आता सोपंच आहे.
नाही रे,
धरा.
अवघड.
नाही जाणार.
काय नाही जाणार.
आता हे डिझेल काढून घेतलं ट्रॅक्टरमधून. आता टाकी खोलून खालायची इकडून आपल्याला खालून इकडून इकडलं सगळं काढून फेकायचं याच्यातलं सगळं मॅटर.
इसके पाणी
आता घेऊ काढून इकडून लवकर. झालंय जीवचं पीठ आणि आता डिझेल टाकू राहिले, लगेच चालू करून देऊ गपकन. लो याला टाक कसं त्याला माहिती का, शिटा खाली टाकी त्याला सपाट, त्याच्यावर फ्रेम बिम द्यायला पाहिजे एकदम कडक मध्ये.
राहिले पाहुणे.
आडो धरा आडो धर आप्पा, आप्पा कुडी असा आडो कुडी धरा सपाटेल.
आडवा कर आपण पाहुण्याचा वार बघ.
काय रे आला का सळा सळ डिझेल चालू आहे डिझेल टाक पंपाचं काम चालू आहे बघा बा आता. आणि होऊन जाईल चालू आता. हे सगळे कोणाची चाक टाकायची, चाकी पडेल तेवढी चाक टाकायला लागेल, लगेच कडे यंत्र जोडून पाठवून द्यायला लागेल, टाईम नाही एवढा. आणि चालू करू ट्रॅक्टर. ढळेश ढळेश ट्रॅक्टर ढळेश एकदम प्रॉपर ढळेश. माग येऊ राहिलं का ना असं वाटत राहिलं. ठीक आहे झाला ट्रॅक्टर चालू आता, त्याला जोडून घेतील ते, चाकी टाकून घेऊ आणि पाहू. ट्रॅक्टर निघायच्या टायमाला कळलं बेरिंग झालं ते, हा बेर पडेल कुठे गेलं नाही बघ. ह्या इच्छा गावात बेरिंगची टाकली बेरिंग झाले उपकार जायचं जायला तर लो पाणी. तर आता माझं आपण वणीला चाललोय, कारण की आपल्याला यूज करायचं जे खोलायला ट्रॅक्टर ते खोला येणार आहे ते राहिले. आणि ते काही मटेरियल मी ऑर्डर केलं ते वणीला आलंय, ते मटेरियल घेऊन यायचं पीठचं म्हणजे सॉरी याचं काय म्हणते त्याला ते बेल क्रँकचं सेन्सरचं ते मटेरियल तेवढं घेऊन येऊ आधी वणीला जाऊन लवकर, ते यायच्या आधी ते चालू करतील थोडं जाऊन येऊ आपण. ठीक आहे तर आलो आपण वणीला आणि बघू शकतो हे मटेरियल घेतलं पिन आणि दोन बुश सारा ड्यूस फायरचा आपल्या बेल क्रँकच्या सेन्सरच्या, त्याच्यामुळे काय एक गाळे पडले त्याच्यामुळे प्रॉपर सेन्सर होत नाही. आणि फिटर आले वाटतं घरी ते ड्यूस फायरचा पीटीओ खोलायला बघू शकता आणि लवकर जाऊ लवकर करून. आणि अजून आपल्या पिंपावर जायचं, आपल्या कोबटाचा काहीतरी नाच झालाय तेवढं जाऊन पाहायचं आपल्याला. आता आधी हा करून घेऊ मग तिकडे जाऊ. चालू आहे आता ट्रॅक्टरचं पत्र खोलायचं काम. सीट खोललंय, पसारा पाण्याचं ठेवलंय, ते पत्र काढायचं आहे. इथून मध्ये नट काढून घेऊ राहिले, मग हे काढायचं, मग लिफ्ट बाहेर येईल, मग फिटो शॉट याच्यात शॉप आहे आपला, याच्यात शॉप तो शॉप लावू. आता मोकर टाईम लागणार, दोन तीन तास लागले अजून खोलायला. सुरुवात झाली आताशी खोलायची.
स्ट्रगल काय?
ऑक्झिलरी वाल याचं नाही तर सोपे किट येतात बाकीच्यांची.
हम्म हम्म आता चाललंय. कोणची? हां, एवढं नळ्या बिळ्या नव्हतं पाहिजे, पण याला लई नळ्या येऊन टाकेले. झालं आता आमचं लिफ्ट खाली घ्यायचं आता फक्त. आता हे कनेक्शन काढू पाईपाचे, पाईपाचे कनेक्शन काढू घ्यायचे बारीक बारीक. हे कनेक्शन आहे, हे काढलं आहे आता, हे काढलंय आता, हे बारीक सारीक काढून घ्यायचे. हे काढलं का मग आता खालून ऑइल काढू राहिलं का? का ती नळी?
नाही, ते पाईपातलं थोडंफार.
हां, ती दुसरी नळी.
हम्म. आता हे कनेक्शन निघाल्यानंतर हा कनेक्शन खुलल, मग हे बाकीचं कनेक्शन खोलून लिफ्ट कवर बाहेर निघला जाईल.
हं.
त्याच्यानंतर तो खाली शॉफ्ट आहे. हां हां चल, हां तुम्ही हां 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 चुकीचं धरलंय तुम्ही.
झालं आता लिफ्ट घ्यायचं खाली.
इथं धर, हां तिथं धरा, हातला धरूच नका जास्त. हां हां हं. आलं घ्या. हां आता डायरेक्ट तुम्ही तार धरायची धरा, नाही तर खालून डायरेक्ट हात लावा. हं, थांबा. हां हं.
पाहुणे बाप्पा आपले दो- तार द्या, तार सुट्टी, तार सुट्टी जा मारे, तार नका धरू आपण.
तार नका धरू, तार नका धरू, थांबा. डायरेक्ट
उलट करा, उलट करा, उलट करा.
तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे घ्या.
अरे गोणी उठवून हे इकडे बा, ही गोणी घ्यायची ना, लय जड आहे ती.
हां हं, हं. हं, हं,
पाहुणे धरा.
मला इथे पाणी वरून इकडं उचला ना तुम्ही, तुम्ही उचला ना.
हं. अरे असं हां हां अल्लाद अल्लाद द्या खाली ठेवून द्या, खाली ठेवून द्या.
खाली काही नाही ना? ठेवा, ठेवा सपोर्ट ठेवा, काही नाही ते खाली.
ठेवा तसंच खाली, तसंच खाली टेकवा, काहीच करू नका, काहीच नाही करू.
बर.
ते जड आहे ना.
हा ते त्याच्यावरती पण पेटी आली ना.
हम्म.
हं.
ओ बाबू,
दिन ऐसा गुजर
अवघड आहे लय, कस मस्त खोला लागले. लिफ्ट खोलल्यानंतर असं दिसतं मध्ये आपल्याला याच्यात आहे. आता इथून हा लॉक काढायला लागेल याचा. नऊ
थांबा ना, आता काढतो ना.
मस्त रे पाहुणे, तोडायला काय वाटलं नाही तुम्हाला हे पा. आता हा लॉक काढून लावावा लागेल. तोडायला काहीच वाटलं नाही, खोलायला लय अवघड आहे.
हे बरं आहे. नाही नाही बरं का, हे बरं आहे का थोडंसं हाताला उरलाय.
हम्म हम्म हम्म
हा थोडंसं हाताला उरलाय म्हणून बरं आहे धरायला नाही का.
हम्म
हा नाही तर हे जर इथून जवळून खुडला ना मग ते धरायला पण राहत नाही काही.
खुरडला हा मग चान्सच नसतं, चान्सच नसतं राहिलेला. लिफ्ट खाली घेतलं, आता हे खोलायचं झालं. अजून थोडं लवकरात लवकर झालं तर बरं होईल पिंपळावर जायला मला. हा शॉप तुटला होता. हा हा बघू शकता, मध्ये पोकळ येतो ऑइल ऑइलसाठी. याला बुक्स आहे इथे एक, इथे बुक्स आहे, इथे बुक्स ऑइल ऑइलसाठी. हा एक नाव आहे, कुठे गेला? दाखवा दाखवा.
काय काय हम्म.
हा नवा शॉप टाकायचं बाबा धप, लई खेळ अवघड होता काढायचा.
हम्म.
तिथं येत्या आता हा गेर टाकायची मस्त, दोन गेर आहे मध्ये टाकायची, लय टाइमपास होणार आता. अवघड झालं अजून संध्याकाळच होईल लावायला आता आम्हाला. एवढा पसारा काढून ठेवला इकडे सगळा.
अजून एवढं करायचं आवडले त्याची मोकळा टाइम लागेल दोन एक अजून दोन तास तर नीट लागतील. गिअर बसायला एखाद तास लागेल आम्हाला. हे बसून आता लवकर तर झालंय आता पीठ झालंय, लिफ्ट करून ठेवले, थोडंसं राहिलं फिटिंगचं झालंय मध्ये क्लिअर एकदम. आणि बोंड लावायचं काम चालू आहे, बघू शकतो गिअर आता हे लावून घेतील, झालं मोकळं. अजून एक तास आमचं काम ओके. दिवस लावला, खरं दिवस लागतो. लईमध्ये खिचडी आहे नुसती खिचडी मध्ये सगळी, आणि खिचडी नाही काढायला आणि घालायला अवघड आहे ना हो? खरं आहे का नाही?
हम्म, खरंय.
खरं आहे का नाही? काही दोन शब्द प्रेमाचे.
अवघड अवघड जागेचं दुखणं आहे.
हां
हां, त्याच्यामुळे त्रास खूप होतो.
हां हां
हं, जागा कमी, अडचण जास्त आहे. हां, लॉक काढणं आणि बसवणं सोपं नाही आहे.
हां
हां, असं त्याच्यामुळं टाईम लागतो, बाकी काही नाही.
असं तो काय म्हणू द्यावा,
माझ काय रे, मी लेट येईल.
लेट येले ना जरा जखाचा इड आहे मी, अवघड आहे. थोडं राहील आता काही नाही, एक साधारण एक तास काम झालं बरं आमचं, एक तास होऊनच जाईल.
व्ह्यू भेटता का
यू
व्ह्यू त्याच्यावर म्हणजे?
झालं फिट फायनली, लिफ्ट कवर ठेवलं बघू शकता. आता फक्त नट लावायचे आणि गबा गबा आवळून घ्यायचंय, मोकळे लप दम लागला लिफ्ट कवर ठेवून ठेवून. तुकडे करू राहिला का मशीन? मशीन गावात नेली ना, त्यातलं सारा सर आवळून घेतलं असते. हो याच्यावर मारायचंय का मग डिझेल?
नाही नाही, त्याच्यावर पहिले ना हवा मारा.
मारली ना हवा?
नाही मारेल.
मारली ना, निघत नाही ते, निघणार नाही ते.
नाही ना.
कशाचं माहिती आहे का? केळीचं आहे ते, केळ केळ
काय काय? हा का, हवा मारली का?
मारली त्याच्यात, निघत नाही ते.
असं करायचं. मग मग साहेबांना पुढं.
तर झालंय आता आमचं काम, थोडं राहिलं पाच मिनिट दहा मिनिटाचं फक्त. शीट आता ऑइल टाकायचं आणि शीट लावायचं ना हो.
हम्म, लिव्हर वगैरे लावून चेक करून घ्यायचं.
लिव्हर लावून चेक करून घ्यायचं का संपला विषय खतम. तिचे तुकडे कर आपण, तुकडे कर ना, तुकडे करून घ्या ना त्याची.
परत राहू दे ते मला नाईटला लागेल.
ज्याच्या अंगाला लावून पाहिजे कधी पाहू दे, लाव रे अंगाला
उंच बी बरोबर माप येऊन जाईल.
दर लो
अरे धर आपा इकडे याच नका रे फडके होतीन ती साडी होतीन ती.
म्हणजे काय. हा तूच सांग सांग तू सांग ना. तर फायनली झालंय फिट आणि शीट पण झालंय फिट.
इकडे एवढं तिथं.
हा एवढं तेच करायचंय आता.
करणे, ऑपरेट करणे, ओके.
क्लच झालाय.
पाचशे चाळीस टाकणे, थांबा, थांबवल्यावर थांबणे, पुन्हा सोडणे. ओके.
हा आवाज का सोडायला आता गिअर व्हायला नसेल कोणच्या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके डन. हाय पडलं काही नाही पडलं ना?
सब धुवा धुवा पुष्पा
झुकेगा नाही साला.
इथे का नाही चाला.
कस का होईल? झुकले पण वाकले पण आता झोपायच्या पाळ्या आल्या.
पैसे बोलाय नाही.
ठीक आहे, झाले क्लिअर. आता आवरून घ्यावा त्या खासा खासा आता.
झोपायला टॉनिक.
तर ठीक आहे, फायनल ट्रॅक्टर रेडी झालाय, आवरून निघाले ते पण. हां, बघू शकता नवा कोरा पी टी ओ टाकलाय. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा आणि सपोर्ट करा. लई कष्ट घेतले दोन तीन दिवस, रोटर तोडता नाही दोन चार दिवस, फक्त नागर टाईम फायनलच होता. ठीक आहे, हा पासर आहे सकाळ सकाळी आवडायला लागेल आता, बाकी दुसरं काहीच विषय नाही. ठीक आहे, भेटूया सकाळी पुढच्या व्हिडिओमध्ये.